नमस्कार, एसव्हि अॅग्रो सोल्युशन्स प्रायव्हेट लिमिटेड या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नमस्कार सर.
नमस्कार.
ही जी आपलं आलं याची लागवड कधी केलेली आहे म्हणजे?
लागवड 25 मेला.
25 मेला. बर बर बर. तर यासाठी आपण काय काय यूज केलेलं आहे?
एसव्ही ॲग्रोची जास्तीत जास्त औषध वापरली आहेत.
जास्तीत जास्त कुठले कुठले औषध वापरले खताला?
जास्तीत जास्त. 59. 59. शुगर बन. कॅन्टॉर. परत किटॉन.
बर बर. एकंदरीत आपल्याला तुम्ही हे वापरून समाधानी आहात का या औषध?
हो, पीक तर चांगलं दिसते.
चांगलं आहे. आलं आता बऱ्याच शेतकऱ्याचा प्रॉब्लेम आहे, आलं लागलेलं आहे, तसं काय तुमच्या ह्याच्यात जाणवलं का?
आमच्यात तसं काही प्रॉब्लेम जाणवला नाही आणि नाही बी लागलं. नाही लागलं.
नाही लागलेलं आहे. बर बर बर. तर इतर आल्याचे जे शेतकरी आहेत त्यांना तुम्ही काय सांगाल एसव्ही तंत्रज्ञानाबद्दल?
एसव्हीचं प्रोडक्ट वापरा, 100% तुम्हाला त्याचा फायदा होईल.
फायदा होईल.
हो.
बरं, आपण बघू शकता इकडं आणि आल्याच्या प्लॉटची काळोखी चांगली असून हाईट पण चांगली आहे आणि विशेष म्हणजे हे आलं आतापर्यंत कुठं लागलेलं नाही आहे. ओके, धन्यवाद सर.
हो, धन्यवाद.